कवी कथाकार Avinash गोविंद Patil यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. कथेचं नाव आहे चमत्कार. 7 जूनचा मृग नव्या नवरीसारखा आला आला म्हणूस तर नवऱ्यानं सोडपत्र दिल्यागत परत काय माघारी फिरला नाही. वावरं मऊ शिपीत करून बसलेले शेतकरी खुळ्यासारखं कोरड्या आबाळाकडं जीव लावून बघायचं. पाणी भरून आलेले ढग नुसत्याच हुलकावण्या देऊन धूम रपाट पळायचं. उन्हाळभर होरपळलेली मसोबावाडी प्यायच्या पाण्यासाठी वैतागलेली. यंदाच्या सालाला तर पाऊस पडल, माळावर जित्रापासनी गवत उगवल, पीक पाणी चांगलं येईल. पण कुठलं आलं या? वावरं रगड भिजलीच नाही ती, तर पिकायचं काय फपुटा? माळावर चराय सोडलेली मुकी जनावरं कुठं चुकारीचा एखादा पालापाचोळा चघळायला घावला तर घावला म्हणून गुप्त हेरासारखी माळावर हिंडत होती. आज चारी बाजूनं काळभोर ढग गोळा झालेला बघून गुरं राखाय गेलेला नामूदादा ढग बघून हरकला. पांडुरंगा धाव, विठ्ठला धाव, पांडुरंगा धाव, विठ्ठला धाव. खडकावर उभा काळ्या ढगाकडं दोन्ही हात वर करून नामूदादा मोठमोठ्यानं पावसाला बोलवायला लागला. शर्यतीत भाग घेतल्यासारखं वारं थांबाय तयार नव्हतं. त्याच्याबरोबर शर्यत लागल्यासारखं ढग पण रपाट पळत होतं. भगवंता थांब रे विठ्ठला, भगवंता थांब रे विठ्ठला म्हणत नरडीच्या शिरा फुगोस्तोवर जीव खाऊन वरडत होतं. पण ढगार थांबाय काय तयार नव्हतं. नुसतं कुठं तर थुकल्यागत करून ढग पसार झालं. नामदादा रडकुंडीला येऊन खडकावर डोळं गाळीत बसला. मसोबावाडीत खच्चून 60-62 घरं. सखाराम पाटलाचं सिमेंटचं घर सोडलं तर समधी पांढऱ्या मातीत बांधलेली घरं. वाडीत 10 विहिरी, पण सखाराम पाटलाच्या विहिरीला तेवढं प्यायपुरतं पाणी असायचं. समधी वाडी दिस उगवायला घागरी घेऊन विहिरीतलं पाणी भरून ठेवायची. माळावर म्हसोबाचं देऊळ पांढऱ्या चुन्यानं रंगवलेलं, त्यावर पितळी कळस सखाराम पाटलानं नवसाचा घातलेला. रात्री जेवणं झाली की माणसं खुंटीला अडकवून ठेवलेला टाळ गळ्यात अडकवायची आणि सरळ भजनाला म्हसोबाचं देऊळ गाठायची. रोजच्यासारखी आज पण बरीच माणसं भजनाला आलेली. काळ्या कुट्ट अंधारानं माळ गिळलेलं, कोरडा आभाळ सोबतीला चांदण्या घेऊन गपगार झालेलं. म्हसोबापुढं लावलेला तेलाचा दिवा मंद जळत होता. समोरच्या अंगणात फेर धरून भजनी मंडळी नुसतीच येऊन बसलेली. बापू सूर लागतोय का नाही? गळ्यात टाळ अडकून आलेला सखाराम Patil खाली बसत म्हणाल.
सखाराम Patil भजनाला कसं सगळ्या मंडळींना कौतुक वाटलं. नारायण बापू पेटी मास्तर तोंडातलं पान घोळत म्हणालच, दादा दिस कुणीकडे उगवला म्हणायचा? काय करायचं बापू, पाऊस काळ पडायचा दिसना. या जगात पापच मैंदळा वाढलंय म्हणा. सासऱ्याला सून दिसना का सुनाला सासरा. जनावर भोकाड पसरून पडले ती, त्या कारणानं झोप तर लागत्या का? आता समद या म्हसोबा रायावर हाय. सखारामदादा पुढाऱ्यागत बोललं. कोळ्याचा हरी तबल्यावर हात टाकून तबला आवळत होता. बाळूनाना नकानं कात कुरतडून तोंडात टाकत म्हणाल, दादा तुम्ही आला ते बरं झालं, नाहीतर सकाळच्या पारी तुम्हाकडं येणारच होतो. बुवा असं काय काम काढलं आमच्याकडं? कामाचं काय, पाऊस मागाय देवापुढं बसायचं म्हणतोय उद्याला. बाळूनाना म्हणाल. गेल्या 20 वर्षापाठीमागं पावसानं अशीच दांडी दिली होती. तेव्हा पाऊस मागायला बाळूनानाच बसल्यालं. माणसांचा बाळू बुवावर विश्वास होता. तसं म्हणताय तर बसा, बाकीची काम आम्ही बघतो. मग उद्याला किती वाजता मुहूर्त आहे? सखाराम Patil म्हणाल. येरवाळीच आहे 6ला. बाळूनाना म्हणाल. भजनाला सुरुवात झाली. एका चढीत एक अभंग काय, गवळण काय, जागरण घातल्यावानी भजनी मंडळी 12-1 वाजेपर्यंत रंगलं. टाळकरी गळ्यात टाळ अडकून पेंगाळलेल्या डोळ्याने घराकडे सुटले. दुसऱ्या दिवशी येरवाळी सारी म्हसोबावाडी जत्रा फुटल्यासारखी पोरा ठोरासकट दिस उगवायला म्हसोबाच्या माळावर. बाळूनानाला घेऊन यायला लागलेली. हरीनं मृदंग गळ्यात अडकवलेला, दोन्ही हाताचा सूर बडवत गडी मोरासारखं नाचत होता. सगळ्यात पुढं नामूदादा टाळ वाजवीत एकाच पायावर उड्या हानीत दुसरा पाय अंतराळी धरलेला. मोठमोठ्या आवाजात अभंगाची तार छेडीत होता. हातापायावर कपाळाला भस्माची रेखा आखून भोळ्या शंकरावांनी बाळूनाना सोपान पैलवानाच्या खांद्यावर बसलेलं. सोपान पैलवान चिरमुऱ्याचं पोतं घेऊन चालल्यावानी भजनी मंडळीच्या मागं पैलवानी ठेक्यानं चालत होता. वाजत गाजत मंडळी देवळापुढं आली. सोपान पैलवान खाली बसला तसं बाळूनाना अंगात बाळसा आल्यावानी टन्न दिशी उडी मारून उतरलं आणि मसबा पुढं लोटांगण घातलं. भजनी मंडळ गवळीनी म्हणत पायाखालचा फपोटा उडवीत फेर धरून उड्या हाणायला लागलेली. नारायण बापू सुरपेटीवर तुटून पडल्यासारखं वेगवेगळं सूर चढवायला लागलेलं. टाळकरी जाग्यावर जंप मारत टाळ वाजवायला लागलेलं. सोपान पैलवान बुक्क्याची डबी घेऊन बुक्का लावाय बघायचा, पण कपाळावर चुकून आणि नाकातोंडाला जास्त. निदान बुक्का लावताना तरी जंप थांबाव्या, पण कुठलं.
बाळूनाना लोटांगण घातलेलं अजून तसंच झोपलेलं. बायका पोराबाळासनी बरोबर घेऊन बाळूनानाचं पाय धुवून दर्शन घेऊन बाजूला व्हायची. बारीक चिरीक पोरं तोंडात अंगठा चोखत कौतिकानं बघत होती. राहिलेली शेवटाची गवळण संपली तसं बाळूनाना सर्कस केल्यागत झटक्यात उठलं आणि अंगात म्हसोबा आल्याचं भासवून कसं वाटल तसं नाचायला लागलं. म्हसोबाच्या नावानं चांग भलं, म्हसोबाच्या नावानं चांग भलं. सोपान पैलवान फडात हाळी दिल्यासारखा ओरडला. तशी सगळी चांग भलं म्हणाली. बाया माणसांनी हात जोडलं. सोपान पैलवानानं बाळूनानाच्या 4-5 लाता खाऊन बी बुक्का लावला. तसं बाळूनाना शांत झालं आणि म्हसोबाच्या देवळात जाऊन पाऊस मागाय बसलं. देवळ म्हणजे कसलं, कटाकटी एक माणूस देवळात बसला दुसऱ्याला परत जागा राहत नाही. तासभर भजनाचा कार्यक्रम झाल्यावर माणसं आपापल्या घराकडे गेली. देवळात बाळूनाना आणि म्हसोबा दोघच. दुपारी 12च्या दरम्यान सखाराम दादा, नारायण बापू, सोपान पैलवान, हरी अशी चौघं 4 कासंड्या दूध घेऊन देवळाकडं आली. बाळूनाना बसून बसून पेंगायला लागलेलं. नागपंचमीला नाग डुलल्यावानी डुलत होतं. बुवा, दूध आणले रटारटा उकळून, घ्या थोडं, सखाराम दादा म्हणाल. बाळूनाना ठेवा म्हणत हातानंच इशारा केला. तसं चौघांनी त्या 4 कासंड्या देवळात सरकवल्या. सकाळधरनं बाळूनाना उपाशी, पोटात कावळं चोचा मारत होतं. माणसं गेल्याबरोबर बाळूनाना घटाघटा एका दमात साखर वेलदोडं घातलेलं कासांडीभर दूध पेलं. पोट गरगरीत झालं. डोळ्यात झोप तरंगायला लागली. तसं तिथंच बाळूनाना अंग मुरगाळून गार झोपलं. माळावर खडखडीत ऊन पडलेलं. दरवर्षी हिरवगार दिसणारं माळ औंदा भुंड्या नारळावानी वाळलेलं होतं. खुळं झालेलं वारं धनगरासारखं साऱ्या माळावर निवांत फेऱ्या मारत होतं. बाळूनानाचा असा डोळा लागतोय तवर धरण फुटल्यावर नदीकाठच्या गावातल्या लोकांची तारंबळ उडत्या तशी बाळूनानाच्या पोटात गेलेलं दूध कळा द्यायला लागलं. जोराची कळ आली तसं बाळूनाना देवळातनं वाऱ्यासारखं आडोसा बघायला पळायला लागलं. गुरं घेऊन माळावर आलेली पोरं बाळूनाना असा अचानक देवळातनं का पळत्यात पळायला लागलं म्हणून वाऱ्यासारखी शर्यत असल्यागत बाळूनानाच्या मागं पळायला लागली. बाळूनानानं अंदाज घ्यायला मागं बघितलं तर पोरं पळत यायला लागलेली. खाली बसायला लागलेलं कळ दाबून तसंच उठलं आणि परत पळायला लागलं. पोरासने पण चाव चढलेला. बाळूनाना एकदाशी आंब्याच्या झाडाला आडोशाला बाळूनानाला एकदाशी आंब्याच्या झाडाचा आडोसा घावला. कळ निघून गेल्यावर जरा बरं वाटलं. तोवर पळत आलेली पोरं बाळूनानाला बघून दाताड काढत माघारी वळली. बाळूनाना तोंडाला येईल त्या शिव्या हसडल्या. बाळूनाना उठून यायच्या अगोदर पोरं जनावरं घेऊन सटकली. पाऊस मागायला बसून आज तिसरा दिवस उजडला, पण ढग यायचं कुठं चिन्ह दिसेना. वाडेकरांना विश्वास होता, बाळूनाना जीव देईल पण पाऊस पडल्याबिगर उठणार नाहीत. रात रातभर भजन रंगायचं. सारी वाडी भक्तीच्या मार्गाला लागलेली. म्हसोबा पावणार हा ठाम विश्वास वाडेकरांना होता. म्हणून पाऊस पडल्यावर खिरीचं जेवण घालायच्या तयारीला सगळी मंडळी कंबर कसून कामाला लागली. वहिनी, बाहेर गहू, साखऱ्या, गुळ काय असेल ती द्या. मंडळी घर ना घर फिरून सामानाची जुळवाजुळव करायच्या नादाला लागलेली. बायका पण मोठ्या हातानं मदत करायच्या. पाऊस पडून दे, देवाला साकडं घालायच्या. बाळूनानाला आता दूध पचवायची ताकद आलेली. मनात येईल तवा कासांडे तोंडाला लावायची आता सवय झालेली. रात्री 12ला भजन संपलं, मंडळी उठायला गेलेली. तोवर अंगात आल्यासारखं बाळूनाना देवळातनं बाहेर आलं आणि वाटेल तसं नाचायला लागलं. माणसं गोंधळली. बुवाच्या अंगात देव आला, सगळ्यांनी बरोबर ओळखलं. दादा व्हा पुढं, देवाला पाऊस पडल का इचारा. नारायण बापू सूरपेटी झाकत म्हणाल. तसं सखाराम दादा अंतर ठेवून उभा राहिलं आणि हात जोडत म्हणाल, देवा पाऊस कवाशी पाडणार? अजाबात नाही. अजाबात नाही. अंगात आलेलं बाळूनाना रागानं मोठ्यानं म्हणाल. माणसं डोकं धरून उभा राहिली. बापू दादाच्या कानात काहीतरी पुटपुटला. तसं दादा परत म्हणाल, देवा कोंबडं पाहिजे का बोकाड का गाबणी मेंढी? सांगचाला ती करतो. मूर्ख माणसा. बाळूनानानं फिरवून लात घातली. तसं सखाराम Patil फपोट्यात इवळत पडलं. देवानं मारले म्हणून काय बोलता येत नव्हतं. माणसं भेलेली. सोपान पैलवान पळायच्या तयारीत लांब उभा राहिलेला. सोपान्या, तिथं काय तुझ्या आईचं जेवण आहे? अरे देवळातला भुका घे. सखाराम दादा म्हणाल. अजून एखादी लात बसायची त्यापेक्षा देवाला बुक्का लावून शांत करावं हे दादाचं धोरण होतं. आगीतनं इंगाळ काढायचं असल्यासारखं सोपान बुक्क्याची डबी घ्यायला पुढं सरकला. तशी कंबरं फिरवून लात बसली. असला पैलवान गडी बारक्या पोरागत तोंडावर हाणून घेत लांब जाऊन उभा राहिला. बाकीचे कोण पुढे यायला धाडस करत नव्हती.
ऐका ऐका भक्तानो, उद्याच्या उद्या या माझ्या माळावर 1001 झाडं लावा, तवाच पाऊस पडणार, नाहीतर नाही. बाळूनानाच्या अंगातला म्हसोबा लेझिम खेळल्यागत वाडीवाल्यासनी सांगत होता. देवा, उद्याच उद्या झाड लावतो, 1001 लावतो, सखाराम Patil हात जोडून म्हणाल. त्यांच्या मागं सगळ्यांनी प्रार्थना म्हणल्यास सारखा सूर धरला. तसं बाळूनाना लोटांगण घालून देवापुढं पडलं. मुंडकं छाटून टाकलेल्या कोंबड्यासारखं बाळूनाना अजून भुईवर धडपडत होतं. सोपान पैलवानानं देवापुढचा बुक्का नानांच्या कपाळावर लावला तसं बाळूनाना शांत झालं. झोपून उठल्यागत बाळूनाना उठून बसलं. अंगात आलेलं देवाचं वारं आता निघालं होतं. आता निच्चळ चोख बाळूनाना अंगात होता. उड्या हाणून घामाच्या धारा लागलेल्या, त्यावर फपुटा चिकटलेला. नारायण बापू अंदाज घेऊन दुधाची कासांडी घेऊन पुढं बसलं. नाना, दूध घ्या. कासांडीला हात लावल्यावर म्हसोबाच्या नावानं चांग भलं, म्हसोबाच्या नावानं चांग भलं, माणसं जय जय जयकार करायला लागलेली. एका दमात बाळूनानानं कासांडी मोकळी केली आणि गरम दुधाची गरम ढेकर देत बाळूनाना माहीत नसल्यासारखं म्हणालं, काय सांगितलं देवानं? झाडं लावा 1000. काय सांगताय? झाडं लावाय देव बी सांगायला लागलं. चमत्कार झाला म्हणायचा. कशाची लावाय सांगितल्यात? तसं काय नाही, कशाची तर लावतो म्हणून देवाला वचन दिलंय. समदानी तरच पाऊस पडणार आहे, सखाराम Patil म्हणाल. बाळूनाना आतल्यात हसलं. 1001 झाडं लावायची तोंडाची गोष्ट नव्हती. लगोलग सगळ्या समक्ष मीटिंग झाली आणि उद्याच्या तयारीने माणसं अंधाराला चाचपडत घराकडं जेलमधनं सुटल्यासारखी रपाट सुटली. बाळूनाना माळावर मुरगाळून घेत गाढ झोपलं. सकाळी दिवस उगवला. माणसं कुदळी, पारा, खोरं घेऊन माळावर हजर. सखाराम Patil आणि दोघं तिघजण 2 ट्रॅक्टर घेऊन तालुक्याच्या नर्सरीकडं झाडं आणायला रवाना झालेली. चौघांनी बैलगाड्या झुपून मोकळं 2-2 बॅरेल पाण्यानं भरून माळावर गाड्या आणून उभा केल्या. घरातल्या बायका जेवणाची गटुळी घेऊन पोराबाळासकट 9च्या आत कामाला हजर झालेली. 11 वाजेपातूर रोपं घेऊन दोन्ही ट्रॅक्टर माळावर आलं. सारी म्हसोबावाडी कंबर कसून कामाला लागलेली. बारीक चिरीक पोरं पण खड्ड्यातली माती आपल्या इवल्याशा हातानं वर काढायला लागलेली. 300-350 माणसं मनापासून कामाला लागलेली.
12-1ला दमलेली सारीच आपापली भाकरी सोडून पोट भरून जेवली आणि परत कामाला लागली. सोपान, रोपं घ्या खाली, आपण तोवर मागं लावाय झोपी करूया, सखाराम Patil अंगातला सदरा काढत म्हणाल. बाळूनाना पण कामाला लागलेलं. आंबा, निलगिरी, जांभूळ, चिंच बऱ्याच तऱ्हेची रोपं आणलेली. माणसं कामात इतकी गुंतलेली की कोणाला वर बघायला सुद्धा सवड नव्हती. 4 वाजून गेलेलं. बैलगाड्या पाण्याच्या खेपा घेऊन जात होत्या. सगळ्यांच्या अंगात जणू म्हसोबानं बळ दिलं होतं. पांडुरंगा धाव, पांडुरंगा धाव. चक्रीवादळ आल्यासारखं वाऱ्याबरोबर काळं कुट्ट ढग आल्याला बघून नामूदादानं हात वर करून हाळी दिली. माणसं, बायका, पोरं कौतुकानं त्या काळ्या ढगाकडं बघायला लागली. रोपं लावून होत आलेली. राहिलेली 40भर रोपं गडबड करून लावून घेतली. बायका पोरासनी घेऊन घराकडं पळाल्या. ढग आल्याला बघून दिनू पळत जाऊन घरात हलगी लेझिम घेऊन माळावर आला. देवळाच्या आडोशाला जाळ करून हलगी शेकली आणि हलगी कडाडताच माणसं लेझिम खेळायला लागली. धडाम धूम वीज कडाडली तशी पावसानं सुरुवात केली. माणसं देवापुढं पावसात नाचायला लागलेली. दिनू देवळात बसून हलगी वाजवत होता. सखाराम पाटलाला धोतर पेटल्यालं सुद्धा कळलं नव्हतं. तासाभरात सगळीकडं बघल तिकडं पाणीच पाणी. विहिरी डबकी भरून साऱ्या माळावर धरण फुटल्यासारखं वाट दिसल तिकडं गढूळ पाणी रपाट पळायचं. वावरं पोटात ओलावा घेऊन हसऱ्या पोरावानी दिसायला लागली. पाऊस उघडला तसा सोपान पैलवान बैलगाडी घेऊन आला. दिवस मावळून गेलेला. हवेतला गारठा अंगावर शहारा आणून सोडत होता. बाळूनानाला विनंती करून गाडीत उभं केलं. म्हसोबाच्या नावानं चांग भलं, म्हसोबाच्या नावानं चांग भलं. देवाला हात जोडून वरातीला सुरुवात झाली. हलगीच्या सुरात माणसं चिखलात पाय नाचवत लेझिम खेळायला लागली. बायकांनी चुली पेटवून सण असल्यासारख्या पोळ्या करायला डाळ शिजायला घातली. सारी म्हसोबावाडी देहभान विसरून आनंदाच्या वाटेवर खुश झालेली. बाळूनाना सारखं माघारी वळून त्या 1001 रोपाकडं कौतुकानं बघत राहिलं. धन्यवाद.